काढ पाळणा काढ तिथला. इथनं उतरतोयस?
कुठल्या जागा
चल.
सफेदच आहे.
अरे वाट बघ कशी इथे, म्हणून बोललो इथनं उतरतोय. ठीक आहे, आलंय ना?
पाणी मोठं आलंय. होय, मासे उडतात.
चल, उडतोय.
मग
चल बघूया. कुणी लावलेत अजून?
पाणी तिथं मोठं आहे ना, अजून तिथं लावलेच नाही.
हां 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 हां.
एका बाजूला फक्त यशने लाव.
नमस्कार मंडळी, मी अनिकेत साळुंके, आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आता काल आम्ही बांधण धरलेलं, तर नदीला पाणी आलं आहे आज. आता चाललो आहे, बबलू आला बोलवायला घरी की नदीला पाणी आलं आहे आणि मासेही उडत आहेत. आणि मासे पण आलेत आता नदीत, तर आपण जाऊया बघायला मासे किती आहेत काय आहेत. तर पाळणा आणि घ्यायला आलाय तो, आता जाऊया बघूया काय आहेत की नाही. म्हणजे पाणी आता नदीला आलं, झाली सुरुवात आता. आता चढणीचे मासे भेटतील, बघूया तिथे जाऊन आहेत की किती मासे आहेत, किती भेटतात बघूया. आता लावूया ट्रॅप, जाऊन लावूया. थांब बबलू दाखव. हां, हा बघा, अशा पद्धतीचा हा पाळणा असतो, ह्याला पाळणा बोलतात. हा बबलूच्या हातात आहे तो. ह्याच्यात मासे इथून बाहेरून उडी मारून ह्याच्या आत जातात. ही मी मागे बनवलेला, ह्याला बनवून घेतलेला, अशा पद्धतीचा आहे. चल, सायकल घेऊन आला, चल या. आता तो लावूया, लावताना आपण बघूया कसा लावायचा, काय करायचा. चला जाऊया तिकडे. पाणी आलंय नदीला. अरे लाव कुठे तुझं? हे बघा, ही कोयना आहे, अशा पद्धतीची कोयना असते. इथे पेंडा लावतात पाठी आणि इथून मासे आतमध्ये जातात. हे अशी लावतात. ही पण लावताना दाखवूया. हा, हे बघा, इथे एक लावले काकानी, इथे एक लावले.
तिथूनच काट्यावरती कोणते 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 कोणते
ती आणू दे. कुठं लावताय? जातोय ना मासा इथून? काका बोलतायत इथून मासा जातोय. आपण कोयनीसाठी जागा ठेवलेली इथे. आता लावून घेत आहेत बघा, अशा पद्धतीने लावायची.
आरामात जा. नदी भरली पूर्ण, वरपर्यंत आलंय पाणी.
पाणी बांधावर जास्त होईल.
का
तिथे लावली तर बांधणावर जास्त होणार.
कुठे बघा तरी, लावा तरी.
तिथे लावली तिथे तिथे तिकडे आहे ना नाणे.
इथे हाय हो, आता कुठे आहे तो काय माहिती.
आहे हो.
तेव्हा पूर्ण पाणी भरलंय, नदी हा ढो झाला आता पूर्ण. किती भरपूर ढो, केवढा कमरे एवढा असेल ना,
हो
कमरे एवढा ढो झालाय.
ते लावले ना.
पाऊस जोरात चालू झाला आता. काल हे तयार केलेलं, आज पाऊस आला, नदीला पाणी आलं. पाऊस पडतोय जोरात, पाऊस पडतोय. काका कोण लावायला गेलेत, बघूया आता ते कशा पद्धतीने लावतायत. ढो इथे इथे पूर्ण ढो झालाय खाली, इथपर्यंत दगड आहेत. पातर काढून ठेवा. दोन ठिकाणाहून पाणी जात आहे, इथून तिथून. इथे पण खालून मासे वर येत आहेत, तिथून पण खालून येत आहेत. आपण बघूया खाली जाऊन नंतरला मासे किती उडतात ते. दिसले थोडेफार दिसत आहेत, बघूया. देऊ
हा ते इथेच आहे.
ते बरं आलंय, ते पांढरं ठेवलंय ते, त्याच्यावर दिसून तरी येतंय हाय म्हणून. इथला गेला खाली, पाय दे ना त्याच्यावर, पाचच्या साईडने अलगच.
हा उगाच काय
ओके, पातर लावलात?
हा.
ठीक आहे.
आणि प्रेशर आहे रे,
प्रेशर आहे पाण्याला, भरपूर प्रेशर आहे.
मोठी दगड हवी,
ही धरा, ही बघा,
मोठी मोठी लागेल.
ही ठेवा तरी तात्पुरती, आणि तिथली दुसरी काढा मग साईडची, पाठच्या साईडला ठेवायला. हे बसलंय आता चांगलं पाण्याच्या ह्याच्यान जोरान. हे कशाला घेऊन आलाय? सूप घेऊन आलाय. काहीतरी जुगाड करतायत आता, बघूया काय करतायत. अशा पद्धतीने बसवतात कोळी. आता थोड्या वेळानंतर काढायची, हे 2 तासानंतर काढायची ना, 1-2 तासानंतर, तेव्हा काढून बघूया मग काय मासे भेटतायत आहेत की नाही. बस झाले.
हा बस
अजून एक आणायची ना, अजून एक आणताय, ती पण लावून ठेवूया ना.
तिथे नको, तिकडे नको, तिकडे आता पाणी कमी होतंय ना.
हा नाही, ते बघा तो व्हाईट वाला थर्माकोल बघा दिसतोय इथे, तिथे लावूया. हा बघा इथे, इथे, इथे बघा, तो बघा तिथे, तिथे लावून टाकूया. चला पाळणा लावून घेऊया आपण, बघूया. चला काकांना आता मासे भेटले, पाळण्या त्या लावलेला बघा, हा पाळणा लावलेला, त्याच्यात मासे आहेत. किती आहेत?
2-3 आहेत, 2-3
2-3 आहेत.
ए दाबतात ना रे, दाबतात ना दोन.
हा हे काय नाही याच्यात,
हे काय थांब ना, काढतो ना.
हे इथं पत्र्याचा जुगाड केलाय, खालून जास्त पाणी येतं म्हणून इथून, आणि इथे पाळणा लावलाय. अरे इथं वरती लावतात, पण ते अजून मोठं पाणी आल्याशिवाय नाही लावू शकत, वरतून पाणी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत. हे देऊ पकड आहे.
उघडतो एक माया मोठा आहे,
हा एक आहे फक्त मोठा, काढ द. थोडा साईजचा आहे बाबा. हा मोठा मासा भेटला.
उडून जाईल का?
हा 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 आता चला आपण पण लावूया तिथे, पाळणा लावून घेऊया. तर अशा पद्धतीने हा पाळणा लावतात, हा काका लावतात तो. इथून मासा उडी मारतो, त्याच्यात जातो आतमध्ये. चला आता आपण पण तिकडे लावून घेऊया, बघूया काकांना घेऊन जाऊया.
इथे उडतायत मासे, हे काय इकडे इकडे उडतायत. पाळणा लावून झाला इथे, पप्प्याचा आलेला मदतीला, पण ते काका होते. आता लावून ठेवला इथे, बघूया थोड्या वेळानंतर. अर्ध्या तास जरा थांबायला लागेल, मासे उडतायत. नदीला पाणी पण आता वाढत चाललंय, पाऊस पडतोय त्यामुळे पूर्ण ढग आले सगळीकडे. इथे पण लावतोय बबलू, बघूया आता हा काहीतरी जुगाड करतोय, जरा जुगाड पद्धतीने लावायला लागतं. काकांनी कोईन काढून आणली आता, त्याच्यात मासे मिळाले तेवढे, मळ्याचे मासे सगळे मळ्याचे. ही रतू आहे छोटी, भेटलेत 10-12 आहेत मासे छोटे छोटे. परत लावायला चाललेत.
अरे मी याला जरा छत्री इकडे घे.
इथे लावलेली त्यांनी आता खाली, तिथे वरती होती ती काढली, तिथं मासे जात नव्हते, इथे खाली लावली. आता पाळणे पण नंतरला काढून बघूया, मासे उडतायत आता, बघूया नंतरला काढून.
इथं बघ केवढा उडाला.
म्हणजे आता पाळणे काढून बघूया, एक तास झाला लावलेला, आता पाळणे काढून बघूया. थंडी पण वाजायला लागली, भरपूर पाऊस पडतोय. आणि बघूया आता पाळण्यात काय भेटते की नाही. इथं काका गेलेच बघायला ना, बघूया पाळणा भेटलेत की नाही मासे, बघूया पाळण्यात आहेत का काका? नाही बोलतात. बबलू पण गेला इथं बघायला, आहेत काय?
ते आहेत बबलू ना? नाही बोलतो. आज तो जो पाळणा लावलेला आतमध्ये तो बघायला जायचं, पण भरपूर थंडी वाजते, पाऊस पडतो त्यामुळे. आणि साई पण फर्स्ट टाइम आला इकडे चढणीचे मासे बघायला, त्यांनी बघितले नव्हते कधी. इथून दिसतात मासे जाताना वरती, जाव्या काढायला आता.
एक नाही, दोन तीन आहे.
खवली मासे उडाले. हा तुटला तुटला, दोन खवली मासे. हा दाखव हे. दाखव क्लोज होती. दोन उडाल्या.
दोन दोन
मंडई पाळणा काढून आणलेला आणि मासे भेटले ते बघा, दोन खवली मासे मोठे आहेत आणि हे मळ्याचे मासे आहेत. हा मळ्याचा मासा आहे, ही साईज एवढी मोठी साईज आहे. आणि ह्या खवल्या आहेत, ही एक आहे, ही एक आहे आणि मळे. आता घेऊया काढून, घरी घेऊन जाऊया, घरी गेल्यावर दाखवतो. मंडळी हे बघा एवढे मासे भेटले. ही एक खवली आहे, अजून ही एक खवली आहे, दोन खवल्या भेटल्या मोठ्या मोठ्या साईजच्या आहेत. आणि हा एक मळ्या मोठा भेटलाय, एवढा मोठा मळ्या आहे भेटले, 2-3 मळे असे मोठे भेटले. हा एक आहे, मळ्यांची साईज पण मोठी आहे एकदम, एवढे मासे भेटले. मंडळी आता थोड्या वेळानंतर आपण जाऊया परत, बघूया जर भेटले आपल्याला मासे तर नक्कीच दाखवूया. आणि आता परत लावून आलेलो आहे पाळणे, तर आपल्याला भेटले तर बघूया. आता घरी आलोय, आता भिजलोय, आता फ्रेश झाल्यानंतर परत आपण जाऊया तिकडे, तर बघूया जर भेटले मासे तर तुम्हाला दाखवतो. भेटूया थोड्या वेळानंतर. तर मंडळी आता रात्र झाले, आपण पाळणे लावून 1-1.5 तास झाला आहे. तर आता जाऊया पाळणे बघायला, काय मासे भेटतात की नाही, किती आहेत त्याच्यात बघूया. भेटले तर बघूया आपण किती भेटतात काय. आणि यश पण आला आता कॉलेजवरून, आणि चला आता जाऊया बघायला तिकडे काय आहेत की नाही मासे.
मग सकाळी संध्याकाळी खवली भेटली बोलताय.
चला. हा भेटली नाही, दोन भेटल्या.
चांगलं आहे. तरी
तू नव्हताच दिवसभर.
तरी यावर्षी मासा बरोबर नाही.
ही बघा शिंगटी याच्यात, या पकडूया आपण. शिंगटी मासा आहे छोटा. आणि ते बघा मळे बघा कसे चढतायत. आता बघूया, काढून बघूया मासे आहेत का याच्यात. काढताना दाखवूया. चला यश इथे कोईन काढतोय, बघूया त्याच्यात मासे आहेत काय.
काय आणलेला आहे काय?
काढतोय. हे ही टोपली आहे ना वरची टोपली आहे ना, जा जा बबलू.
इथे जाऊ बॅटरी
दाखव इथे
थोडीशी दिसतंय रे.
आहेत थोडे,
जेवढा थोडा होता तेवढा नाही दिसला रे. पण
बघूया
इथून जात नाही रे,
काय माहिती. टाक याच्यात.
कोयनेत जात नाही बरोबर.
तो बाहेर उडला. काढलेस काय सगळे?
हा
मागासारखे भेटले. ही शिंगटी बघ, शिंगटी मासा आहे, शिंगटी मासा.
हो
हा बघा, हा शिंगटे आहेत रे इथे, तीन आहेत, तीन.
शिंगटे
हे बघा, हे शिंगटी मासे आहेत.
पालण्या बघूया.
हा बघ ना, काढ.
बॅटरी
पाळणा पण काढायला गेलाय, पाळण्यात पण बघूया काय आहे.
जरासा भेटतो तो हे झालंय ना, नाही मासा चढतोय मेलो.
आहे ना,
एवढेच आहे.
हे काम करशील नाही.
हा
आतमध्ये पाणी लावलेलं का कुठं?
तिथं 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 आणि तिथं आहे.
कुठं लावलेलं आहे? तर लावलेलं आहे का पाणी?
हा एक आहे.
चल बघ, चल पकडायची. हा.
यशला मोठा मासा भेटला बोलतो आतमध्ये. बघूया आता काय आहे.
पातळ
हे शपथ, जबरदस्त रे.
इथे नाही.
इथे सोड ह्याच्या. बघा मोठं वाला पात भेटलाय.